ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे या राष्ट्रवादीचे उमेदवार उभे आहेत. तिसऱ्यांदा त्या निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात कांचनताई कुल या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे आहेत. कांचनताई कुल यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे आणि सुप्रियाताईंना काँग्रेसचा पाठिंबा अशी प्राथमिक अवस्था सध्या आहे. आपण पानवडी गावामध्ये आलेलो आहे. पुरंदर किल्ल्याच्या या कुशीत लपलेल्या या गावामध्ये डोंगर उतारावर हे गाव वसलेलं आहे. अतिशय दुर्गम भाग आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस, परंतु पाऊस थांबला की परत पाण्याचा प्रश्न. अशा प्रकारची ही डोंगर उताराची शेतजमीन आहे. त्यामुळे धड शेती मोठ्या प्रमाणावर करता येत नाही. त्यामुळे या परिसरातील तरुण वर्ग, नागरिक फार मोठ्या प्रमाणावर पुणे, मुंबई या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे. आज या पानवडी गावातील अनेक तरुण मंडळींनी सासवडमध्ये उत्तम व्यवसाय सुरू केलेला आहे आणि रोजगाराचे मार्ग शोधलेले आहेत. पूर्वी पानवडी गाव अतिशय मागासलेलं समजलं जायचं, परंतु आज मात्र या गावातील तरुण मंडळींनी या गावाचा इतिहास बदललेला आहे, भूगोल बदललेला आहे, नकाशा बदललेला आहे. त्यांनी आपलं उज्ज्वल भविष्य आर्थिकदृष्ट्या सक्षम करून उद्योग व्यवसायात फार मोठी प्रगती केलेली आहे. असं एक चित्र, चांगल्या प्रकारचं एक विकासाचं चित्र या गावामध्ये पाहायला मिळते. मग या परिसरामधील प्रश्न काय आहेत? तरुणांचे काय प्रश्न आहेत? रोजगाराचे काय प्रश्न आहेत? शेतीचे काय प्रश्न आहेत? पिण्याच्या पाण्याचे काय प्रश्न आहेत? या संबंधी आपण या ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. हे प्रश्न नेमकं कोण सोडवते? स्वातंत्र्य मिळून जवळ सत्तर एकाहत्तर वर्ष झालीत, मग आणखी काय विकास व्हायला पाहिजे? यासाठी आपण या ठिकाणच्या ग्रामस्थांशी सं संपर्क साधलेला आहे. आपलं नाव सांगा.
सोमनाथ मारुती बिशी.
सोमनाथ मारुती भिसे. तुम्ही काय करता?
शेती करतो.
शेती करता. किती शेती आहे?
असेल एकर दीड एकर.
परवडती का शेती?
नाही परवडत मग आता काय करायचं.
शेतीत काय केलंय सध्या?
शेतीत आहे पावट्याचं पीक आहे.
भात,
भात असतो थोडा पाऊस काळामध्ये भात.
पावट. पावटा तर संपला असेल ना मग?
हा संपलाच म्हणायचं आता काय.
बर. मग दीड मुलं काय करतात?
मुलं आहेत शिकतात शाळेत.
शिकतात. म्हणजे खर्च भागतो का मुलांचा या शेती दीड एकरात शेतीच्या उत्पन्नावर?
आता काय बाग
का दुसरं काय उत्पन्न साधन आहे?
काय नाही आहे थोडासा जोडधंदा आपला दुधाचा व्यवसाय आहे.
काय दुधाचा धंदा आहे? किती दूध आहे?
आहे पाच पन्नास लिटर दूध आहे.
पाच पन्नास लिटर.
पूर्वी इथून लोक जनावरांसाठी सासवडमध्ये माझ्या लहानपणी मी पाहत ऐकत होतो की इथून लोक बारा गावता घेऊन तिथे विकायला यायचे.
बरोबर.
त्या मानाने आज रस्ते चांगले झाले, रोड कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे, त्यामुळं चांगलं वातावरण इथं पाहायला मिळतं.
बरोबर. बरोबर. आहे ना, चांगलं आहे.
या परिसरात कोणी विकास केलाय? तुमची आता रस्ता झालाय, गावात लाईट आहे चांगली, पाण्याची परिस्थिती चांगली आहे सध्या असं वाटतंय परिस्थिती. पिण्याचं पाणी आहे का भरपूर?
आहे ना, बरोबर आहे.
शेतीला
शेतीला तर पाण्याचं काय होतं म्हणजे शेती तेवढ्या तळाच्या नसल्यामुळं या क्षेत्रात पाणी बी नाही आणि मग अडवलेलं सास पाणी ह्याच्यावरच काय आपलं थोडंसं आठमाईमध्ये होईल सगळ्यांच्या विचाराने ते करावं लागतं, मग थांबावं लागतं पाण्याच्या पिण्यासाठी.
काय काय गावात विकासाची कामं काय झालं?
काय ते सगळं झालं म्हणजे रस्ते बिस्ते झाले तसे भरपूर आहे ना सगळे.
रस्ता आहे, शाळा आहे, पाणी आहे, लाईट आहे. ठीक. कुणी कामं केलं ती?
आता काम
आता इथं सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचनताई काही उभे आहेत. ही देशाची निवडणूक आहे.
बरोबर.
सुप्रियाताईंनी तुमच्या गावात काय काम केलंय का? ते दहा वर्ष खासदार आहेत. आपण पवार साहेबांनी मतदान पवार साहेबांना केले मतदान, अजितदादाला मतदान केले, गेली दोन वेळेस सुप्रियाताईंनाही केले. आता ह्या गेल्या पाच दहा वर्षात तुमच्या गावात कोणी कामं केलं?
तसं तर काय पाच दहा वर्ष सगळेच काम करतात ना. एवढ्या वर्ष लेवल आपण शेतकरी शेती करत असताना कशाला बघतोय असं होतं ना.
आपण आता मत कुणाला देणार आहे?
म्हणजे जे आपण शेती आपला प्रपंचाच भाग आहे ना, तर एवढ्या वरच्या लेवलवर काम कोण करतं हे सामान्य माणसाला आम्हाला नाही सांगता येणार.
तुमचं काय नाव? पाहुणे.
अंकुश लक्ष्मण लोळे.
काय करता तुम्ही?
मी आपला धंदा करतो पुण्याला.
कुठं? पुण्याला. किती वर्ष गेलाय पुण्याला तुम्ही?
बारा वर्ष.
बारा वर्ष झाली. मग गावापेक्षा पुणे बरं आहे, इथं काय सुविधा नाही.
हो, तर काय मग मुलांच्या शिक्षणासाठी
काय करतायत मुलं?
मुलं शिकते तर.
शिकतायत. मी गाव सोडले त्यामुळे प्रगती आहे.
हो.
तुमचं काय नाव?
प्रकाश डोळे.
काय करता?
शेती
किती शेती?
शेती थोडी दोन तीन एकर.
परवडती का?
परवडतीचं काय म्हणणार डोंगरातून आलो पर्याय हा मग काय आहे की आठ माय
पर्याय नाही त्याला करायला. शेतीला पाणी आहे का? आठ माही पाणी. प्यायचं पाण्याची सोय आहे.
आहे. मुंबई करतो, मुंबईला असतो.
हां.
आता उद्योगधंद्याकरता आम्ही मुंबईला गेलो, कारण गावाला जवळजवळ आता तीस वर्षे झाली.
किती वर्षापूर्वी गेलाय? तीस वर्ष.
तीस त्या त्या समय फरक पडलेला आहे पा आताच्या परिस्थितीमध्ये, कारण या पंचक्रोशीमध्ये आम्हाला एक असा माणूस लागलेला आहे की खरंच आमच्या गावाचं भाग्य म्हणायला लागलं की तो कामं करतोय, लोकांच्यात मिळून मिसळून सगळी काय छोटी मोठी लोकांची कामं करतो, आणखीन इतर लोकांना काय मदतीचा हात हे असे त्याची कामं चाललेली आहेत.
त्यावेळेच्या परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीत फरक पडलाय का?
त्याच्यामुळं सध्याच्या परिस्थितीमध्ये पानवडीमध्ये जर बोलायला गेलं तर तशी थोडीशी विकास कामं आता लोकांच्या डोळ्यासमोर दिसतात, पण विकास कामं आता शासनाच्या माध्यमातून आता लोकांना जर सांगता येलं की राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघितले की बाबा खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार आहेत आता विजयसिंह बापू शिवतारे आहेत, त्यांच्या माध्यमातून आमचा एक कार्यकर्ता त्यांचा जोडला गेलेला आहे.
कोण करतंय काम आहे? हां,
परंतु तो त्यांच्या माध्यमातून काय काय ना पानवडीच्या पंचकृषीमध्ये त्याची कामं चांगल्या प्रकारे लोकांनी बदल झालेला आहे, बदल झालेला आहे.
बदल झालाय, पंचक्रोशीत बदल झालाय.
आणि अशा परिस्थितीमध्ये तो सगळ्या लोकांना संगती घेऊन तो माणूस काम करतोय. म्हणजे एक त्याला देणं गेलं की आता ज्या परिस्थितीमध्ये आमचे पानवडी लोक ही करतात, आता जे लोकांनी पोचपावती दिली की बाबा पानवडीमध्ये जी कामं चालली ती तर कुठल्याही ठिकाणी कामं चाललेली नाही. परंतु जर एवढ्या परिस्थितीवरून प लोकांचा प्रश्न सुटेल असं नाही आहे.
हां, आणखी काय करायला पाहिजे?
तर लोकांचं उद्योगजीवन की लोकां मुलांना आता काही तरुण पोरं शिकलेली आहेत, त्यांच्या नोकऱ्यांचा प्रश्न उभा राहिलेला आहे. शेती एकदम कमकुवत आहे. चार ते चार महिने फक्त काय त्या शेतीच्या कामावरती लोक अवलंबून आहेत. तसं जर बघायला गेलं तर रोजंदारीवरतीच अजून लोक आहेत पानवडीची. म्हणजे असा कोण कुठला मोठा रोजगार आहे आणि फक्त चार लोक म्हणजे शंभरातून फक्त पाच त्यांची प्रगती झाली, म्हणजे नॉर्मल प्रगती झाली.
जे गावातनं बाहेर पडले त्यांची प्रगती झाली.
ते आता समजा रिटायर होऊन आमच्यासारख्या कॉलेज की गावाला यायचं तर नाही राहू शकत ना. अशा परिस्थितीमध्ये गावाला कुठलं म्हणजे असं साधन नाही की बाबा की इथं पोट भरेल म्हणून असं पानवडीमध्ये. अशा ठिकाणी कुठलं तरी एखादं छोटं मुलांना कुठंतरी स्वयंरोजगार काय संधी ह्या पानवडीमध्ये मिळावी आणि त्या मिळण्याच्या हेतूने आमचे सगळे चारी वर्ष पंचक्रोशीतली लोक सगळे एकमेकाला मिळून आमची सगळी कामं करतायत आणि त्या पद्धतीने एकमेकाला मदतीचा हात देत आहेत. एवढं आहे.
काय नाव तुमचं?
बापूस अर्जुन लोळे, मुंबईला.
कुठं असता तुम्ही? मुंबईला असता. काय करता तुम्ही?
फुलांचा व्यवसाय.
फुलांचा व्यवसाय. किती वर्षापूर्वी मुंबईला गेले?
दोन हजार दोनला
दोन हजार दोन. दोन हजार दोन ते आता दोन हजार एकोणीस पानवडी गावात काय बदल झालाय?
एकोणीस खूप बदल झालेला आहे.
हां,
पहिले इथून आम्हाला पिंपळ्याला आम्ही सातवी आठवी सातवी आठवी ते दहावीपर्यंत जातो, चालत जात होतो. आता प्रत्येक वाहन प्रत्येकाकडे गाडी झाली, प्रत्येकाकडे सोय चांगली झालेली आहे, रस्त्याची कामं चांगली झाली आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या पुरंदरचा म्हणजे सर्वात कमी दुर्गम भाग असताना आणि इथं लोकसंख्या कमी असताना पुरंदरमध्ये शिवसेनेने खूप असं काहीतरी म्हणजे अवल अलौकिक काम केलेलं आहे. ते आमचे म्हणजे विजय बापू शिवतारे त्यांच्या नावामध्ये आमचे आमचे बंधू हरिभाऊ लोळे यांनी खूप काम केलेलं आहे. त्याच्यामुळे पानवडीचं तशी बघितलं भरपूर प्रगती झालेली आहे.
प्रगती झाली.
हो.
बोला.
सासवडपासून अत्यंत जवळ गाव आहे पानवडी गाव.
हं.
कनेक्टिव्हिटी सासवडची आणि प- पानवडीची एकच आहे.
हं.
मग या परिसरामध्ये आणखी काय विकास व्हायला पाहिजे?
आता विकास जर तसा पाहायला गेलं तर फक्त आता या ठिकाणी राहिला विकास आमचा तर तो फक्त छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायाचा, शेतीला पूरक असा एखादा जर लघुउद्योग किंवा जोडधंदा आम्हाला जर मिळाला तर निश्चित या गावातलं कुटुंब हे बाहेर न पडता, महात्मा गांधींचं जे वाक्य होतं की खेड्याकडे चला, तर त्या माध्यमातून ही लोकं जी बाहेर गेलेली आहेत तर एखादे छोटे छोटे उद्योग या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्याचा आमचा मानस आहे आणि तो येत्या नजीकच्या काळामध्ये आम्ही तो का करतोय. आता जी भौगोलिक परिस्थिती असते, रस्ते, दळणवळण, परत तुमचे लाईट, पाण्याची सोय ती अतिशय उत्तम पद्धतीने स्वतः आपण पाहिलेले आहे.
ही कोणी कामं केलेत हे गेल्या पाच दहा वर्षात कामं सुप्रियाताईंनी केल्यात, पवार साहेबांनी केल्यात, अजितदादांनी केल्यात?
आता हे नाही तसं खासदार म्हणून तर सुप्रिया सुळेंनी या दहा वर्षामध्ये या ठिकाणी एकही काम टाकलं नाही. या दहा वर्षामध्ये जर या दोन तीन चार तीन चारशे लोकवस्तीसाठी जो नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून जो निधी आलेला आहे तो एवढा प्रचंड प्रमाणाचा आहे की या निधीच्या स्वरूपावरती भविष्यामध्ये भाजपाला आणि नरेंद्र मोदी साहेबांना जरी कांचन कुल या नौख्या असल्या या परिसरासाठी तरीसुद्धा बापूंचा शब्द हा या ठिकाणी एकदम महत्त्वाचा मानला जाणार आहे. आणि येत्या तेवीस तारखेच्या इलेक्शनमध्ये कांचन कुल या या गाव पानवडी पंचक्रोशीतून प्रचंड मताधिक्याने आघाडीवर असतील.
धन्यवाद. आपलं काय नाव?
हनुमंत अर्जुन लोळे.
लोळे. काय करता तुम्ही?
शेती.
शेती. किती शेती आहे?
हा, ते पावणे एकर.
पाऊण एकर. कमी आहे शेती.
हां.
शेतीत फार काय केलंय शेतीत?
काय नाही, पावसाच्यावरती जे पिकल तेच.
एक एक पीक घ्यायचं, दुसरं काय उत्पन्न साधन भागतं का त्यातनं?
हां. नाही. नाही बघ, हेच आता बंधुराज वगैरे बाहेर काम करतात, तेच आपले दोन रुपये म्हणजे जे काय असेल ते देतात आपल्या त्याचे.
नाही बघा.
हां.
त्यामुळं बाहेरून पैसा येतोय गावात, त्यामुळं गाव चाल तुमचं प्रपंच चाललाय.
हां, मग एक फक्त आपलं हां खर्च पुरतं.
मुलं काय करतात?
मुलं शिक्षण घेत आहेत.
कितवीला आहे?
एक सहावीला आहे आणि एक आठवीला आहे.
इथंच आहेत का तुम्ही?
हां, इथे येते.
कितवीपर्यंत शिक्षण आहे?
आता इथं सातवीपर्यंत आहे प्राथमिक आणि वरती पाचवी ते दहावीपर्यंत हायस्कूल आहे.
बर.
व वसतिगृह.
काय नाव तुमचं?
<clears throat> Vitthal Dasharath Lole. शेतीच करतो.
शेती कर. शेती परवडती का?
शेत नाही परवडत ना शेती. पाऊस भरपूर आहे, चार महिने तेवढं करणं विकास कामं स सगळी बापूंनी केलेली आहे शिवतारे यांच्या माध्यमातून, सगळी पा शिवसेनेच्या माध्यमातून.
गावात विकास कामं कोणी केल्यात? मग लोकसभेला सुप्रियाताईला मतदान करणार का कुलताईला?
नाही, कुलताईलाच करणार ना.
कुलताईंना.
हा, असे.
तुमचं काय नाव?
शांताराम सीताराम लोळे.
काय करता तुम्ही?
मी आता सध्या रिटायर आहे.
कुठं सर्व्हिसला होता?
मुंबईला होतो.
मुंबईला होता. किती वर्षापूर्वी गेलता मुंबई?
एकोणीसशे एकसष्ट साली मुंबईला गेलो आहे.
एकसष्ट नंतर आता हे वीसशे एकोणीस आले.
एकोणीस पानवडीचा भरपूर बदल झाला.
पानवडीत काय बदल वाटतोय तुम्हाला?
आम्ही इथून डोक्यावर वजी न्यायचो, सासवडला विकायचो, बारा आण्याला, एक रुपयाला आणि सव्वा रुपयाला.
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे.
तेव्हापासून ते वजी वाहत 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 आम्ही जरा मोठे होत गेलो आणि मला कळत नसतानाच मुंबईला गेलो.
बर
सोळा रुपये माझी, एकतीस रुपये महिना मला पगार आणि सोळा रुपये माझी खानवळ होती त्या टायमाला.
बर
तेव्हापासून मुंबईला मी काम करतोय आणि तेव्हापासून एवढा बदल झाला की जसे आमचे कार्यकर्ते, आमचा पुतण्या हरिभाऊ लोळे गावाच्या पद्धतीने की त्याने काही का असाना, पण ज्या ज्या पद्धतीने ह्या दुर्गम भागात जे कामं केली ना, ते आता वरून कोणाची कोणाच्या मोठ्या कोणा आणले असतील ते आम्हाला नाही सांगता येत ना, का आम्ही बाहेरच आहोत.
हां, कामं झालेत.
हा, पण कामं खास करायचं म्हणलं ना, ह्या पंचक्रोशीचं जर म्हणलं तर खरा देव म्हणलं तर आमचा हरिभाऊ लोळे आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही असतो.
बर
ज्याने ज्या जे काय ते बोलतील ना त्यांच्यामध्ये आमचं पूर्ण ग्रामपंचायत त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभा असतो.
त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे. तुमचं काय नाव?
निवृत्ती नामदेव लोळे, ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य. आता काय ग्रामपंचायतीत काय काय कामं चाललेत?
गा ग्रामपंचायत कामं आता हे स्मशानभूमीचं काम चाललेलं आहे आणि ह्या पानवडी पंचकृषीमध्ये जी गटरं वगैरे होती ती सगळी साफसफाई सगळी अगदी इथल्या इथं व्यवस्थित केलेली आहे.
हां. बर.
आणि आता जी कामं आहेत हे रोडचं भाऊंच्या माध्यमातून, हरिभाऊंच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या प्रयत्नानं हे कामं सगळी चाललेली आहेत आणि बापूंच्या कृपादृष्टीनं ह्या पानवडी गावचा विकास जोमाने चालला.
हां. आता पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्याच्या पाण्याची जर पा म्हणजे जुनी जर पद्धत जर सांगितली तर खरोखर आम्ही वाटीनी पाणी भरत होतो.
हां. बर. किती सालची गोष्ट ही?
ती जवळजवळ म्हणजे एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या अशा काळामधली गोष्ट आहे.
हां.
आता जर पाहिलं तर प्रत्येकाच्या घरोघरी नळ योजना आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये नळ आहे आणि आज पाणी आलं की दोन दिवसांनी पाणी परत येतं, म्हणजे जिथल्या तिथं सगळी व्यवस्था उत्तम सोय झालेली आहे.
पाण्याची सोय झाली.
हा, पाण्याचा काही प्रश्न नाही.
बर. काहीच अडचण.
हा, काही अडचण नाही.
काय नाव तुमचं?
पाहुणे
आता या ठिकाणी सगळ्यांनी हरिभाऊचं नाव घेतलंय बघा, जे विकासाचे सगळे सूत्रधार ते आहेत. तर हरिभाऊंना माझा प्रश्न आहे की तुम्ही कित्येक वर्षे या परिसरात काम करताय, कोणकोणती कामं झालीत, कशाच्या माध्यमातून झाली, पुढे भविष्यात काय कामं केली पाहिजे की जेणेकरून लोकांना अधिकच्या सुविधा उपलब्ध होतील?
एकोणीसशे पंच्याण्णवपासून या गावामध्ये सामाजिक कार्य करत असताना तत्कालीन त्यावेळचे पदाधिकारी दादाराव असतील, नंतरच्या काळामध्ये आलेले अशोकराव टेकोडे असतील, थोड्या बहुत प्रमाणात त्यांनी गावाच्या विकासासाठी आम्हाला सहकार्य केलं. पण अलीकडच्या दहा वर्षामध्ये नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून गावामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं या गावामध्ये आम्हाला आणता आली. आणि आता जो विकास होतो या गावाचा बदल होतोय संपूर्ण बापूंच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आणि आता आमच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या संपूर्ण गावाच्या म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, पाण्याच्या दृष्टिकोनातून असेल, रस्ते असतील, दळणवळण असेल आणि इतर काही पाण्याच्या सा साठवण सुविधा असतील, हे आमच्या गावच्या संपूर्ण पूर्ण झालेल्या आहेत. पण आता हे उपलब्ध भौगोलिक परिस्थितीनुसार जे पाणी सापडले आम्हाला साठवले आम्ही, त्याच्या माध्यमातून इथं बारामाही शेती कशी करता येईल, त्याला दुग्ध व्यवसाय कसा जोड देता येईल, त्यानंतर या ठिकाणी औषधी वनस्पती उत्पादन कसं घेता, कारण आमच्या डोंगर भाग भरपूर असल्यामुळं आणि मुळातच आमच्या भागामध्ये औषधी वनस्पती असल्यामुळं त्याचा शोध घेऊन त्या शेतकऱ्यांना कसं भविष्यामध्ये त्यांचा उदरनिर्वाहाच्या दृष्टिकोनातून आर्थिकदृष्ट्या फायदा होईल हे पाहण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर आम्ही इको टुरिझम किंवा ॲग्रो टुरिझम या ठिकाणी राबवता येईल का अशा पद्धतीचा प्रयत्न करतोय. कारण भविष्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज विमानतळ उद्भवाला विमानतळ त्या ठिकाणी येत आहे, उभं राहत आहे.
उभं राहत आहे.
आणि उभं राहत असताना जनतेकडं आणि सामान्य माणसाकडं हा तफावत अशी आहे की ब भरपूर लोकांकडे पैसा आहे, पण त्या लोकांना जे ॲम्युनिटी हवेत, आता अलीकडं आपण पाहतो शहरामध्ये लोकांना खेड्याकडे जाऊन राहावंसं वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या गावामधला परिसर पाहिला, नैसर्गिक भाग पाहिला तर अगदी उत्तम आहे. आणि मग ह्या ठिकाणच्या तरुणांना त्या ठिकाणी इको टुरिझम किंवा ॲग्रो टुरिझम करून दिलं तर निश्चितच त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह आणि व्यवसाय भागामध्ये चालू होईल, अशा पद्धतीने आमचं पुढचं प्लॅनिंग आहे.
भविष्याचा वेध घेऊन हरिभाऊंनी या ठिकाणी तरुणांना, शेतकऱ्यांना अधिकचं उत्पन्न कसं मिळेल या दृष्टिकोनातून त्यांचं नियोजन चांगलं आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आता हा जो सगळा निधी आणि सगळा जो विकास आलाय सध्या गेल्या पाच दहा वर्षामध्ये, हा राज्य शासनाकडून तुम्ही कशाच्या माध्यमातून आणला?
हा निधी आम्ही राज्य शासनाच्या विविध योजनाच्या माध्यमातून आणि वेळोवेळी विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आणतोय.
आता हा जो रस्ता चालतो त्याची की काय किंमत?
हा रस्ता आमचा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून, युती शासनाच्या माध्यमातून जी आता नवीन योजना आली त्या योजनेच्या माध्यमातून हा रस्ता आम्ही एक एक कोटी वीस लाखाचा पूर्ण करतोय. आणि ह्या रस्त्याच्या बरोबरच ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्यावेळेस प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून सासवड, पानवडी, काळदरी आणि मांढर हा रस्ता त्या काळामध्ये आम्ही पूर्ण करून घेतला. म्हणजे खऱ्या अर्थानं विकासाची गंगा युती शासनाच्या माध्यमातून आणि त्यांची दूरदृष्टी असल्यामुळे हा खेडो खेडोपाडच्या प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी विजयबापू शिवतारे असतील, युती सरकार असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री बापट साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय.
आता लोकसभेची निवडणूक आहे, सुप्रियाताई उभे आहेत, कांचनताई उभे आहेत, तर या परिसरातील नागरिकांचा कल कोणत्या बाजूला?
आता सुप्रियाताई सुळेंच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर त्या दोन वर्ष राज्यसभेच्या खासदार होत्या, पाच वर्ष लोकसभेच्या खासदार होत्या, दहा वर्ष.
दहा वर्ष
या बारा वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही त्यांच्याकडे दोन वेळा गेलो होतो, त्यांना निधीची मागणी केली होती, त्यांनी आमच्या ग्रामपंचायतच्या ठरावावरती सहमती पण दिली होती, पण त्यांनी पुढं काय कशात माशी शिंकली माहीत नाही. पण गेल्या बारा वर्षामध्ये त्यांनी एक रुपयाचंही काम आमच्या गावामध्ये आज तरी दिलेलं नाही. आम्ही माग कुठलाही नाही दिलेला, आम्ही मागणी करूनही दिलेला नाही अशा पद्धतीनं.
कुठलाही निधी दिलेला नाही.
त्यामुळं आता परिवर्तन करण्याची फार गरज आहे. जरी कांचन कुल ह्या नवख्या असल्या तरी त्यांचं कुटुंब दौंड तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करतं आहे आणि असंच सेना भाजपाची युती जवळजवळ सहा मतदारसंघ या ठिकाणी आहेत आणि सहापैकी तीन आमदार हे युती सर भाजप आणि सेनेचे आहेत, रासपचे एक आमदार आहेत. आणि खऱ्या अर्थानं भोर, पुरंदर, इंदापूर, दौंड आणि खडकवासला ह्या भागामध्ये एक फार मोठी विरोधी लाट आहे आणि सुप्रियाताईंच्या विरोधात परिवर्तनाची फार मोठी संधी जनतेला या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे जनता निश्चितच कांचन कुल यांच्या पाठीमागे राहतील अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
साहेब लोळे,
काय करता तुम्ही?
नोकरीनिमित्त बाहेर आहे पुण्याला.
किती साली गेलाय?
मी एक्क्याण्णव साली.
त्यावेळीची परिस्थिती पानवडीची आणि आत्ताची परिस्थिती काय बदल आहे?
जमीन आसमान फरक झालेला आहे.
काय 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 झालंय?
त्यावेळेस आम्ही इथून सासवडला चालत जायचो. आता रस्ते एकदम चांगले झालेले आहेत की ज्या रस्ते खडेगोटे होते आता डांबरीकरण झाले गावापर्यंत. अं, बापूंच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून कामं भरपूर व्यवस्थित झालेली आहेत, चांगली.
आणखी काय कामं व्हायला पाहिजे तुम्हाला काय वाटतं? आता पुण्या मुंबईत राहिलेल्या माणसांना जरा अधिकची माहिती असते,
आणखी आणखीन कामं आता आता तसे काय सांगता येत नाही, कारण मग कामं भरपूर झालेली आहेत.
पण बऱ्यापैकी कामं झाले तिथे.
आम्ही वाटेने पाणी भरायचो, डोक्यावरती हंड्या आणून अं, शिवपर्यंत पाण्याला जायचो आम्ही.
तुमचं मतदान इथं गावातच आहे का?
आहे ना.
कोणाला मतदान करणार मग, सुप्रियाताई का कुलताईंना?
आमचं श- शंभर टक्के कुल.
कोणाला? कुलताईंना करणार. महाराज नमस्कार.
नमस्कार.
समाजाचं प्रबोधनाचं फार मोठं काम करतायत.
हो.
तर या परिसरामध्ये पानवडीसारख्या एक दुर्गम भागामध्ये विकासाची काय कामं चालू आहेत?
सध्या अ, पहिलं एक अ, सहा किलोमीटरवरून चालत यावं लागायचं घाटातून.
बर, हां,
परंतु जसं अ, आता हे एवढ्या दोन दहा पाच वर्षामध्ये तुम्ही रस्ते पाहताय वगैरे सगळ्या गोष्टी. पूर्वी गावात एस टी यायची, गावातून चालत यावं लागायचं. आता प्रत्येकाच्या घरापर्यंत गाडी, प्रत्येकाच्या घरापर्यंत नळे, प्रत्येकाच्या घरात पाणी. फक्त राहिले आता मोबाईल टावरचा विषय, तर तो पण होणार आहे आता, म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून.
म्हणजे बहुसंख्य विकासाची कामं झालीत.
अ, विकास म्हणजे पूर्ण झालेला आहे, पूर्ण विकास झालेला आहे, सगळा विकास झालेला आहे.
मोबाईलची रेंज नसते.
आणि बाहेरचे जे तरुण वगैरे येतात तुम्ही पाहता, आता गावाकडे येऊशी वाटतं. म्हणजे पहिलं म्हणजे चालत यावं लागायचं, आता प्रत्येकाच्या गाड्या घरापर्यंत आहेत.
या परिसरा हा नैसर्गिकानं दिलेली देणगी आहे, लक्षात घ्या.
हो.
इतकी स्वच्छ हवा, सुंदर वातावरण आणि डोंगरांनी नटलेला, फक्त आर्थिकदृष्ट्या काय जर सोस निर्माण झाला तर या परिसरात बाहेरून लोक राहायला येतील.
हो हो. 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 हो, बरोबर बरोबर.
आता जे आपल्याला हरिभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने या परिसरात वातावरण तयार होईल.
हो. हो, बरोबर.
मग आता या परिसरात हे जर वातावरण तयार करायचं असेल तर कुणाला निवडून दिलं पाहिजे, सुप्रियाताईंना का सुकुलताईंना?
सध्या स्थानिक पातळीवरचं राजकारण काही असेल तरी देशात मोदीची गरज आहे सध्या.
बर,
मग त्यामुळे मोदीची गरज असल्यामुळे मोदीच्याच उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. मोदी मोदी उमेदवार म्हणून उमे मतदान केलं पाहिजे. कारण देशात तुम्ही पाहता, जागतिक लेवलचा विचार जर केला, आज भारतामध्ये भारताचा एक माणूस संपूर्ण जगामध्ये दबदबा व्यक्त करतोय. संपूर्ण जगातली माणसं आज म्हणजे भी भीत भिवून येत त्या माणसाला. आज मग त्या माणसाचा उमेदवार कुठलाही असू द्या, त्या माणसाला आमचं मतदान असणार बी जे पीचा.
तुमचं नाव सांगा पहिले.
प्रवीण सत्यवान लोळे. मी राहायला आळंदीला असतो, पण मतदान येते.
बर,
मग आम्ही संप्रदायाच्या माध्यमातून एकच प्रचार करतो.
तुम्ही काय करता?
मी कीर्तन प्रवचन करत असतो, संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम असतात.
बर,
आणि आमच्या संप्रदायाचा
इतक्या लहान वयात कसं काय कीर्तन करत तुम्ही?
आवड. <laughs> अठरा वर्ष झाले.
किती वर्षापासून करताय? अठरा वर्ष झाली. वय किती तुमचं?
एकोणतीस.
मग किती वर्षापासून सुरुवात केली तुम्ही?
ब पाचवीला असताना गेलो, सहावीला असताना गेलो, सातवीला.
मग तुम्हाला कुणी वारसा दिला या?
वारसा आई वडील. <laughs> हो, गावकरी.
बर,
आणि आमचा हा विचार असतो की देव, देश, धर्म या तिघांचा जो संरक्षण करेल, मतदान त्यालाच केलं पाहिजे.
तर ही छत्रपती संभाजी महाराजांची भूमी, ही सोपानदेवांची भूमी, या परिसरात हे सगळं पवित्र काम झाले.
हो हो. भूमी. बरोबर.
परंतु लोकांना रोजगार, आर्थिक उन्नती आणि विकास जर झाला नाही, माणसाचा प्रपंच चालला नाही, तरुणांना रोजगार मिळाला नाही, महिलांच्या हाताला जर रोजगार मिळाला नाही, तो माणूस दिशाहीन होता.
हं, हं. हो. काय असतं? हो, बरोबर.
पूर्वी सगळी माणसं आपली पुणे मुंबईला जायची, आता निदान पानवडीत राहून बाहेर विकास करणं किंवा बाहेर विकास करून व्यवसाय धंदा करून इथं राहता येणं शक्य होते.
हो, बरोबर. हं. बरोबर बरोबर.
मग हा जो बदल घडलाय, हा बदल करण्यासाठी जी विकास कामं आणली पाहिजेत ना कोणतरी, मग विकास कामं कोण करतं या परिसरात?
हो, आणले पाहिजे, बरोबर. आता सध्या तर बापूंच्या माध्यमातून चालू आहेत कामं, तर बघतोय आम्ही गावच्या माध्यमातून पाहतोय. हे सगळे पाझर तलाव म्हणा, हे रस्ते म्हणा, सगळ्या गोष्टी पाहतोय, काम चालू आहेत. हो, चालू आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो.